नमस्कार. आज आपण यशाच्या एका अशा रहस्याबद्दल बोलणार आहोत जे जवळजवळ 80% आहे. आणि गंमत म्हणजे हे आपल्याला शाळेत कधीच शिकवलं जात नाही. चला तर मग बघूया तरी काय आहे हे. एक प्रश्न विचारतो, आठवून बघा बरं, आपल्या वर्गातला तो सर्वात हुशार मुलगा जो नेहमी पहिला यायचा, तो आज काय करतोय? आणि मग तो बॅकबेंचर ज्याला कोणीच गांभीर्याने घ्यायचं नाही, तो आज कुठल्या कुठे पोचलाय? कदाचित एखादी मोठी कंपनी चालवतोय. असं कसं काय होतं? जर फक्त बुद्धी म्हणजे IQ हेच यशाचं कारण असतं ना, तर प्रत्येक टॉपर आज यशाच्या शिखरावर असता. पण संशोधन काय सांगतं माहितीये? आयुष्यात यशस्वी होण्यासाठी IQचा वाटा फक्त 20% असतो. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फक्त 20%. मग उरलेले 80% काय आहे? ते उरलेले 80% म्हणजे Emotional Intelligence, म्हणजेच आपली भावनिक बुद्धिमत्ता. आता ही आहे तरी काय? तर ही आहे स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या भावनांना ओळखण्याची, समजून घेण्याची आणि त्यांना योग्य प्रकारे मॅनेज करण्याची क्षमता. आणि हीच ती गोष्ट आहे जी आपल्याला शाळेच्या बाहेर शिकावी लागते. चला, हे अजून सोप्या पद्धतीने समजावून घेऊया. कल्पना करा की आपल्याकडे एक भारी फेरारी गाडी आहे. तिचं जे पॉवरफुल इंजिन आहे ना, तो म्हणजे आपला IQ. पण विचार करा, जर त्या गाडीला स्टिअरिंग व्हीलच नसेल तर काय होईल? पहिल्याच वळणावर अपघात होणार, बरोबर? तर हे स्टिअरिंग व्हील म्हणजे आपला EQ, जो आपल्या बुद्धीच्या ताकदीला योग्य दिशा देतो आणि आयुष्यरूपी रस्त्यावर अपघात होण्यापासून वाचवतो. ठीक आहे, आता आपण एका खूप इंटरेस्टिंग गोष्टीकडे वळूया, इमोशनल हायजॅक. आपण हे जाणून घेऊया की कधीकधी आपल्या भावनांवर आपलं नियंत्रण का सुटतं आणि यामागे आपलं विज्ञान, आपलं बायोलॉजी कसं काम करतं. असं कधी झालंय का की रागाच्या भरात आपण काहीतरी बोलून गेलो आणि फक्त 10 मिनिटांनी आपल्याला पश्चाताप झाला? अरे रे, हे असं बोलायला नको होतं, असं वाटलंय कधी? तर असं जेव्हा होतं ना, तेव्हा त्यामागे एक शास्त्रीय कारण आहे. याला म्हणतात ॲमिगडाला हायजॅक. आता हे काय नवीन आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्रकारची भावनिक आणीबाणी आहे, जिथे आपल्या भावना आपल्या विचारांवर कब्जा करतात, अक्षरशः हायजॅक करतात. आपल्या मेंदूतनं दोन मुख्य भाग आहेत असं समजूया. एक आहे आपला इमोशनल ब्रेन, म्हणजेच भावनिक मेंदू. हा आहे आपल्या कंपनीचा वॉचमॅन. त्याचं काम काय? धोका ओळखणं आणि धोका दिसला की लगेच धोक्याची घंटा वाजवणं. दुसरा आहे आपला थिंकिंग ब्रेन, म्हणजे विचारी मेंदू. हा आहे कंपनीचा CEO. त्याचं काम आहे विचार करून, सगळं तपासून निर्णय घेणं. पण होतं काय, जेव्हा हा वॉचमॅन घाबरतो तेव्हा तो थेट CEOलाच एका खोलीत बंद करून टाकतो.
मग Emotional Intelligence म्हणजे काय? तर दुसरं तिसरं काही नाही, ह्या घाबरलेल्या वॉचमॅनला शांत कसं करायचं आणि आपल्या CEOला पुन्हा त्याच्या खुर्चीवर बसवून कामावर कसं लावायचं, ही कला शिकणं. चला, आता आपण भावनिक बुद्धिमत्तेचा पाया कसा रचायचा ते पाहूया. डॅनियल गोलमन यांनी 5 खूप महत्वाचे स्तंभ सांगितले आहेत. हे स्तंभ म्हणजे एक प्रकारे आपल्या भावनांच्या दुनियेवर प्रभुत्व मिळवण्यासाठीचा नकाशाच आहे. तर हे 5 स्तंभ आहेत. पहिला self awareness म्हणजे स्वतःची जाणीव. दुसरा self regulation म्हणजे स्वतःवर नियंत्रण. तिसरा Motivation म्हणजेच आंतरिक प्रेरणा. चौथा आहे Empathy म्हणजे सहानुभूती नव्हे तर तदानुभूती. आणि पाचवा Social Skills म्हणजे सामाजिक कौशल्य. चला, आता एक एक करून हे सगळे स्तंभ जरा खोलात जाऊन समजून घेऊया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ self awareness किंवा स्वची जाणीव. याचा अगदी सोपा अर्थ आहे, मला आत्ता नक्की काय वाटतंय आणि का वाटतंय हे मला समजणं. राग आलाय हे तर कळतं, पण तो राग का आलाय याचं मूळ ओळखता येणं ही आहे यशाची पहिली पायरी. दुसरा स्तंभ आहे self regulation किंवा आत्मनियमन. आता याचा अर्थ भावनांना दाबून टाकणं अजिबात नाहीये, तर त्यांना योग्य वळण देणं आहे. जसं धरणातून पाणी नियंत्रित पद्धतीने सोडलं जातं, नाहीतर पूर येतो, तसंच आपल्या भावनांचं आहे. त्यांना योग्य प्रकारे चॅनलाइज करणं महत्त्वाचं आहे. तिसरा स्तंभ आहे Motivation म्हणजे आंतरिक प्रेरणा. बघा, जे लोक फक्त पगार किंवा प्रमोशनसाठी काम करतात ना, ते लवकर थकतात. पण ज्यांच्या मनात कामाबद्दल एक आवड असते, एक पॅशन असतं, तीच खरी प्रेरणा त्यांना लांबच्या शर्यतीत टिकून ठेवते. चौथा स्तंभ आहे Empathy म्हणजेच तदानुभूती. सहानुभूती आणि तदानुभूती त्यात फरक आहे. दुसऱ्यासाठी वाईट वाटणं म्हणजे सहानुभूती, पण स्वतःला त्याच्या जागी ठेवून त्याचे शूज घालून त्याच्या भावना काय असतील हे समजून घेणं म्हणजे तदानुभूती. शब्दांच्या मागच्या भावना ओळखणं. आणि पाचवा आणि शेवटचा स्तंभ आहे Social Skills म्हणजे सामाजिक कौशल्य. हे फक्त गोड बोलण्यापुरतं नाहीये, तर हे आहे नातेसंबंध प्रभावीपणे सांभाळण्याचं, एक चांगलं नेटवर्क बनवण्याचं आणि लोकांना एकत्र जोडून ठेवण्याचं कौशल्य. चांगला नेता बनायचा असेल तर हे अत्यंत आवश्यक आहे. बरं, आता आपल्याला हे 5 स्तंभ तर कळाले, पण फक्त माहिती असून काय उपयोग, बरोबर ना? मग चला अशा 3 सोप्या पद्धती पाहूया ज्यांचा वापर करून आजपासूनच, हो आजपासूनच आपली भावनिक बुद्धिमत्ता वाढवायला सुरुवात करता येईल. या 3 अगदी सोप्या पण खूप शक्तिशाली सवयी आहेत. पहिली, एक इमोशनल जर्नल म्हणजे भावनिक दैनंदिनी लिहिणं. दुसरी, 6 सेकंदांचा पॉज घेणं आणि तिसरी, सक्रियपणे ऐकण्याची कला शिकणं.
इमोशनल जर्नल म्हणजे काय करायचं? रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं काढा. लिहा की दिवसभरात सगळ्यात जास्त कोणती भावना जाणवली, त्याचं कारण काय होतं आणि त्यावर आपण कसं रिॲक्ट झालो. हे रोज केल्याने हळूहळू आपल्या वागण्यातले पॅटर्न्स लक्षात यायला लागतात आणि मग ते सुधारता येतात.
आता हा 6 सेकंदांचा नियम तर खूपच जबरदस्त आहे. जेव्हा कधी खूप राग येईल, तेव्हा काहीही बोलण्याआधी किंवा करण्याआधी मनातल्या मनात 1 ते 6 आकडे मोजा. फक्त 6 सेकंद थांबा. विज्ञान सांगतं की आपल्या विचारी मेंदूला, म्हणजे त्या सीईओला, परत कामावर यायला साधारण इतका वेळ लागतो. हा छोटासा पॉज तुम्हाला मोठ्या चुकांपासून वाचवू शकतो.
आणि या सगळ्याचं सार काय आहे, तर हेच की रागावर विजय मिळवा, भीतीला आपल्या प्रेरणेत बदला आणि अहंकार बाजूला सारून माणुसकी जोपासा. हेच तर भावनिक बुद्धिमत्तेचं अंतिम ध्येय आहे. तर आजच्या ह्या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न स्वतःला नक्की विचारा. ह्या 5 स्तंभांपैकी असा कोणता एक स्तंभ आहे ज्यावर आपण सर्वात आधी काम करायला सुरुवात करणार आहोत? आपलं उत्तरच आपल्या यशाचा पुढचा मार्ग ठरवू शकतं. नक्की विचार करा.